नमस्कार. गोजोस्कोपमध्ये आज आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज थोडं केजरीवाल आणि कंपनी म्हणजे अखंड ब्रह्मांडातले एकमेव प्रामाणिक असं जे स्वतःला म्हणून घेतात ते केजरीवाल आणि त्यांची सगळी फौज, तर त्यांच्या वेगवेगळ्या कारनाम्यांविषयी आता काय बोलावं हा खरं तर एक प्रश्न आहे. म्हणजे ते स्वतःला भगतसिंग, उधमसिंग वगैरे वगैरे वगैरे, आम्ही कोणी आझाद आहोत, हे आहोत, हे असं ते गेले दहा वर्षात ते बोललेले आहेत. म्हणजे ते मी म्हणावं असं काही नाहीये. म्हणजे भगतसिंगांनी कशी क्रांती केली तशी क्रांती करायला आणि राजकारण बदलायला आम्ही देशातलं राजकारण बदलायला आम्ही आलेलो आहे राजकारणात वगैरे वगैरे तद्दम भंपकपणा करणारे अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार नेते केजरीवाल आणि त्यांची फौज यांनी गेल्या काही दिवसांमध्ये, खरं महिना दोन महिन्यात म्हणा, निर्लज्जपणाचा कळस सुद्धा शब्द छोटा वाटावा इतकं सगळं सुरू केलेलं आहे. म्हणजे ते शिसारी येणार आहे. म्हणजे आपण बघा की ज्या वेळेला अण्णांनी अण्णा हजारेंनी लोकपाल आंदोलनासाठी हाक दिली आणि दिल्लीत ते गेले तर त्यावेळेला हे केजरीवाल आणि कंपू अण्णांच्या बरोबर होता. नंतर त्यांनी म्हणजे तेव्हा दिल्लीत काँग्रेसच्या शीला दीक्षित मुख्यमंत्री होत्या, तर त्यांच्या घराला नऊ एसी कसे आणि त्याचं बिल कोण भरतं असा प्रश्न उपस्थित करून त्यांनी रान पेटवायला सुरुवात केलेली होती. मग ते ज्याच्यावर आरोप करतील तो भ्रष्टाचारीच असला पाहिजे असं गृहीत धरून त्याची चौकशी ही ED, सीबीआय वगैरे वगैरे सर्वांनी ताबडतोब करावी आणि ती चौकशी करण्यापूर्वी त्यांना अटक केली जावी अशी थेट मागणी ते करत असत. बरं, ती मागणी ती काही म्हणजे गंमत बघा की ती सोनिया गांधींना अशी अटक करा, राहुल गांधींना अशी अटक करा, लालू प्रसादांना अशी अटक करा, अशा अनेक नेत्यांची नावं घेऊन त्यांनी अटकेची मागणी केलेली आहे. ईडीने अटक करावी, सीबीआयने अटक करावी, मग यांची चौकशी का होत नाही वगैरे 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 असं सगळं. आणि त्यावेळेला म्हणजे मला आता हल्ली गंमत अशी वाटते की हल्ली जो उठेल ना तो, म्हणजे पूर्वी आपल्याकडे असं एक लोकांना काय म्हणजे ते फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये कसं एकदम कुणी गांधी म्हणतं किंवा हे तसं ते आपल्याकडे पूर्वी लोकांना राम बनायची फार हे, पण अलीकडे राजकारणातल्या सगळ्यांना मी अमक्याचा हनुमान आहे असं सांगायची फार हौस आहे. केजरीवालांना ती हौस होती, त्यांनी अण्णांना सुद्धा असंच राम बनवून मी त्यांचा हनुमान आहे हे सांगायला कमी केलेलं नव्हतं.
असे हे केजरीवाल साधारणपणे ज्या पद्धतीनं अनार्की करत आले, त्यांच्या खरं तर मुख्यमंत्री पदा पदाच्या पहिल्या काळात म्हणजे ते झालेच कसे बघा की त्यावेळेला पहिल्यांदा जेव्हा दिल्लीत त्यांनी निवडणूक लढवली तर त्यावेळेला केजरीवालांना त्यांच्या पक्षाला म्हणजे आम आदमी पार्टीला दिल्लीत काही सत्तर जागांपैकी बहुमत नव्हतं. मग आता काय करणार? साधारणपणे निवडणुकीचा निकाल लागेपर्यंतच्या काळामध्ये जो भ्रष्टाचारी पक्ष आहे, ज्या भ्रष्टाचारी पक्षाच्या मुख्यमंत्र्यांवरती म्हणजे शीला दीक्षितांवरती जे आरोप करत होते त्या काँग्रेस पक्षाबरोबर युती करायला हा माणूस जराही डगमगला नाही. ही यांची भ्रष्टाचाराची खरं तर किती छान हे आहे. भ्रष्टाचार संपवण्यासाठी आम्ही आलेलो आहे, तो संपला नाही. पुढे आत्ता तुम्ही बघाल तर लालू प्रसाद यादव वगैरे अशा सगळ्या म्हणजे ज्यांना शिक्षा झालेली आहे भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये, जे तुरुंगात म्हणजे शिक्षा होऊन तुरुंगात गेले आणि आत्ता मेडिकल ग्राउंडवरती बाहेर आहेत, अशा लालू प्रसादांबरोबर युती करायला सुद्धा जे अजिबात लाजले नाहीत असे हे केजरीवाल आणि त्यांचा कंपू. मी थोडं हे विश्लेषण का करतो आहे की या सगळ्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी अनार्किस्ट राजकारण केलेलं आहे ते किळसवाणं आहे. आणि आत्ता जेव्हा ED त्यांना समन्स पाठवती आहे त्यावेळेला सुद्धा उन्मत्तपणाचा कळस, बरं ते एकटे केजरीवाल नाही तर त्यांचे सगळेच सहकारी हे त्या पद्धतीनं करतायत. सत्येंद्र जैन असतील किंवा ते खासदार संजय सिंग असतील, आता त्या आतिशी मार्लेना नावाच्या एक महिला आहेत त्या आहेत, हे सगळे याच पद्धतीनं आत्ता म्हणजे जेव्हा नववं समन्स आलेलं आहे त्यावेळेला हे केजरीवाल न्यायालयात गेले, delhi उच्च न्यायालयात, आणि ते न्यायालयाला असं सांगतात की मला अटक करू नका असा आदेश तुम्ही ईडीला द्या. म्हणजे हवेत सुद्धा नाही अशा गोष्टीसाठी लोकांना ईडीनं अटक केली पाहिजे अशी मागणी करणारे केजरीवाल आज ईडीपासून स्वतःचं संरक्षण करा म्हणून न्यायालयात गेले. हे किळसवाणं आहे की नाही? आता delhi जलबोर्डातल्या घोटाळ्याचा विषय आता पुढे येतोय. अर्थात तो मांडून झालेला आहे, पण त्यातले पुरावे मिळत नव्हते आणि आता ते पुरावे समोर येत आहेत आणि ते धक्कादायक आहेत. म्हणजे काही वर्षांपूर्वीपर्यंत जे जलबोर्ड हे प्रॉफिटमध्ये असायचं ते आज संपूर्ण डबघाईला आलेलं आहे. सत्तर हजार कोटीचं कर्ज आहे. हे पैसे द्यायचे कुठून हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. पण फ्रीबीज वाटपामध्ये मग्न असलेल्या केजरीवाल सरकारनी दिल्लीच्या तिजोरीची अशी वाट लावलेली आहे. आणखी एक प्रकरण ते मध्यंतरी आलं आणि आता ते पुन्हा येणार आहे, मोहल्ला क्लिनिक. त्याचा एक रेफरन्स मी पुढे देणार आहे. मोहल्ला क्लिनिक ते त्यांनी सुरू केलं, जगभरात त्याची प्रसिद्धी झाली, त्यांनी अर्थात केली आणि ते किती छान आहे वगैरे वगैरे सगळं झालं. परंतु त्या मोहल्ला क्लिनिकमध्ये कशा पद्धतीनं गैरव्यवहार झाला आहे त्याचे सुद्धा पुरावे आता आलेले आहेत आणि त्याची छाननी सुरू आहे.
म्हणजे ते कसं आपण म्हणतो ना, हर शाख पे उल्लू बैठा है, तसं यांच्या प्रत्येक गोष्टीत असे भ्रष्टाचारी लोक आणि ते निर्णय आणि त्यांचा हा सरगना इथे बसलेला आहे. उचलाल ती फाईल तिथे फक्त भ्रष्टाचारच निघतो आहे. अशा केसमध्ये जेव्हा delhi बो जलबोर्डाचा विषय आता यायला लागला त्याच वेळेला याच आपचे आणि विशेषतः केजरीवाल यांचे निकटचे सहकारी राघव चड्ढा, ते चंदीगडचे, आता डोळ्यांचं ऑपरेशन करायसाठी लंडनला जाणार आहेत. म्हणजे ज्या केजरीवाल आणि कंपनी दिल्लीतल्या आरोग्य व्यवस्थेचे गोडवे जगभर गायले त्याच पक्षाचा एक नेता आरोग्य उपचारांसाठी लंडनला निघालेला आहे. हा विरोधाभास हे सुद्धा किळसवाणं आहे की नाही? पण मला वेगळी शंका आहे. म्हणजे ते जलबोर्डाचा विषय येणं आणि त्याची हे आता ते प्रक्रिया अजून त्या ED आणि यांच्या थोड्या विलंबाने होतील, जेव्हा केव्हा होतील तेव्हा. आत्ता तरी काही लगेच त्या राघव चड्ढाला काही समन्स गेलेलं नाही किंवा त्याला लगेच अटक करतील असंही नाही. पण गेल्या काही म्हणजे दिवसांपूर्वी, एक महिनाभरापूर्वी आपल्याला आठवत असेल की पंजाबमध्ये एक किसान आंदोलन नावाचं एक फर्जी आंदोलन राह जे झालं आणि त्यात जे काही सगळं झालं, एक आरोप असा केला जातो की हे आंदोलनकर्त्यांना खलिस्तान्यांनी पैसा दिलेला होता. आता एकतर आपची सगळी खाती ही जवळपास गोठल्यासारखी आहेत, व त्यांच्या प्रत्येक हालचालींवरती किंवा त्यांच्या सगळ्या या बँक खाती असतील किंवा सगळ्या आर्थिक व्यवहारांवरती आता ED, सीबीआय सह सर्वांची अत्यंत करडी नजर आहे. अशा केसमध्ये आता निवडणुकीसाठी फंडिंग किंवा उपद्रवासाठी फंडिंग हे आणणार कुठून? तर हा राघव चड्ढा जो आता दिल्ली लंडनला चाललेला आहे, लंडन हे आता खलिस्तान्यांचं कॅनडा पाठोपाठचं सगळ्यात मोठं केंद्र आहे. मग हा तिथं खलिस्तान्यांना भेटणार आहे का अशी शंका म्हणजे त्याचे आरोप सगळे लक्षात घेता मला येते आहे. म्हणजे भारतामध्ये अत्यंत उत्कृष्ट स्वरूपाच्या आरोग्य सेवा आज उपलब्ध आहे. अगदी अमेरिका, ऑस्ट्रेलिया, ब्रिटन किंवा आफ्रिकेतले अनेक देश हे भारतामध्ये येऊन शस्त्रक्रिया आणि आरोग्य सेवा घेण्यासाठी तत्पर आहेत, येतात. आता मेडिकल टुरिझम हे एक मोठं उभरतं क्षेत्र भारतामध्ये आहे आणि खूप ठिकाणून म्हणजे अमेरिकेत गेलो तर आपल्याला माहिती आहे की तिथे आरोग्यावरचा खर्च हा परवडणारा असत नाही. बरोबर, कोण्या एकीकडे आपल्याकडे तज्ज्ञ नव्हते, पण अशी काही आज परिस्थिती नाही. अतिशय उत्कृष्ट स्वरूपाच्या आरोग्यसेवा भारतात उपलब्ध असताना हे लंडनला का जाणार? बरं, लंडनमध्ये गेले तरी तिथे असा कोण फॉलमफुक यांचे हे करणार आहे? तिथेही कोणीतरी भारतीयच असणार आहे. मग हे जाणार कशासाठी आहेत? मग आप पंजाब सरकार आणि तिथलं एकूण त्यांचं खलिस्तानी नेटवर्क किंवा हे लक्षात घेता हे नव्या उपक्रमा उपद्रवासाठी हे काही फंडिंग आणायला जाणार आहेत का, अशी शंका फक्त माझ्या मनात या निमित्ताने तरळून गेली, ती तुमच्यापुढे मी मांडतो आहे. ही फक्त शंका आहे.
पण आता केजरीवालांचं काय होईल वगैरे ते आपण बघूच, त्या काय मी प्रेडिक्ट करण्यासारखं काय त्यात नाही आहे. म्हणजे त्या के कवितांनी जी काही माहिती दिली ती ईडीनी त्यांच्या एका याच्यामध्ये दाखवलेली, सांगितलेली आहे. ईडीनं जे काही आत्ता एक सर्क्युलर काढलं त्यामध्ये ते शंभर कोटीचा उल्लेख आला वगैरे आपल्याला माहितीच आहे सगळं. म्हणजे आता केजरीवालांचं स्वप्न किमान तुरुंगात जाणं हे बऱ्यापैकी निश्चित दिसतं आहे. ED, केजरीवाल, ती केस, त्याचं काय व्हायचं ते हरकत नाही, ते होईल कालानुरूप. आता फक्त माझा प्रश्न एवढा आहे, छोट्या छोट्या गोष्टींवरून अण्णा हजारे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती नेहमी आंदोलन करत असत. त्यांनी त्यावेळच्या काँग्रेस सरकारला जवळपास जेरीस आणलेलं होतं महाराष्ट्रातल्या आणि नंतर केंद्रातल्याही. मग असे अण्णा हजारे हे आज त्यांच्या हा जो काही त्यांचा हनुमान आहे आणि त्यांनी घातलेला उत्पात आहे याच्याविषयी आंदोलन करणार आहेत का? कारण अण्णा भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी प्रसिद्ध आहेत किंवा ते तसं सांगतात, मी भ्रष्टाचाराच्या विरोधात. मग आता हे सगळं जे येतं आहे तर अण्णा खरंच उपोषणाला बसणार आहेत का? हा प्रश्न अण्णांना सुद्धा विचारला पाहिजे. असा प्रश्न आता काही अण्णांचं वय नाही त्यामुळे त्यांना त्रास द्यावा असं नाही, पण अण्णांचे अनेक सहकारी आहेत. छोट्या छोट्या गोष्टींवरून ते वेगवेगळ्या लोकांना, पक्षांना कायम टीकेचं लक्ष बनवत आले आणि आत्ता सुद्धा बनवतात. मग अशा मोठ्या गोष्टींमध्ये अण्णा गप्प का हा प्रश्न म्हणून मनाशी येतो. म्हणून अण्णा उपोषण करणार का असा प्रश्न मी उपस्थित केलेला आहे. यात अण्णांचा उपमर्द करण्याचा माझा कुठलाही हेतू नाही, पण तरीही केजरीवाल नामे जे एक अराजक भारतीय राजकारणात येऊ घातलेलं आहे किंवा आलेलं आहे ते मात्र वेळीच थोपवलं नाही तर अनर्थ होईल एवढं मात्र सध्याच्या सगळ्या घटना घडामोडींवरून दिसतंय. म्हणूनही अण्णांचं आंदोलन मला जास्त महत्त्वाचं वाटतंय, म्हणून मी हा प्रश्न उपस्थित केला. मित्रांनो, आजचं माझं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं मनापासून स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.